नैसर्गिक घटकांवर आधारित सौंदर्य आणि आरोग्यवर्धक उत्पादने तयार करणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज इंक या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीतर्फे विविध प्रकारची 17 उत्पादने पुणेकरांच्या सेवेत दाखल झाली आहेत. प्रेमाने साकारलेले आणि विश्वासाने ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचे ध्येय बाळगणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज या कंपनीने नैसर्गिकता, गुणवत्ता आणि टिकाऊपणा यांना प्राधान्य देणारी उत्पादन शृंखला सादर केली आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेला स्पॅनिश रेमेडीज इंकचे RB Patil Bengaluru, Arun Kumar Bengaluru, Vilas Sapkal Satara, Sanjay Kalani Pune तसेच पुण्यातील मुख्य डेपो असलेल्या तपकीर गल्लीतील मोर्या एंटरप्राइजेसचे गौरव कर्डक, किसन कर्डक यांच्यासह नरेंद्र सावंत पुणे आणि जितेंद्र सुर्वे कराड आदी मान्यवर उपस्थित होते. स्पॅनिश रेमेडीजची सर्व उत्पादने 100% नैसर्गिक घटकांपासून तयार केली जातात. वैज्ञानिक संशोधन आणि पारंपरिक औषधी ज्ञान यांचा संगम साधत कंपनीने विविध प्रकारचे हर्बल साबण, स्किन केअर आणि हेल्थ केअर उत्पादने विकसित केली आहेत. सर्व उत्पादने आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकानुसार प्रमाणित आहेत. पुण्यातील मोर्या एंटरप्राइजेस हे स्पॅनिश रेमेडीजचे अधिकृत वितरण केंद्र असून त्यांनी लेनोमॅक्स या ब्रँड अंतर्गत सौंदर्यवर्धक आणि केससंवर्धन उत्पादनांची विस्तृत श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. या श्रेणीत herbal soap, handmade soap, aloe vera wax powder, onion hair oil, vitamin C cream, skin serum, cosmetic products, poultry spray, home spray, मच्छर रेफिल, मच्छर कॉम्बो पॅक आणि OTC उत्पादने यांचा समावेश आहे.